IB7 news, आवाज नव्या युगाची.
तब्बल 15 वर्षांनी एकत्र बैठक. महाराष्ट्र विद्युत मंडळाचे कर्मचारी व शेतकरी बांधव यांची विद्युत समस्येवर बैठक संपन्न. मेहकर लोणार विधानसभा मतदारसंघात मागील 15 वर्षापासून पहिल्यांदाच विद्युत मंडळाचे अधिकारी, कर्मचारी, कंत्राटदार, इंजिनियर व वरिष्ठ तंत्रज्ञ तथा तंत्रज्ञ आणि शेतकऱ्यांची बैठक दिनांक 23 जून 2025 रोज सोमवारला मेहकर लोणार मतदारसंघाचे आमदार माननीय श्री सिद्धार्थ खरात यांच्या अध्यक्षतेखाली केव्ही हॉटेल, मेहकर येथे शेतकऱ्यांच्या वीज प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी विद्युत मंडळाचे इंजिनियर, तंत्रज्ञ, वरिष्ठ तंत्रज्ञ यांच्या अडीअडचणी समजून थेट संवाद साधण्यासाठी आज मेहकर येथे बैठक लावली होती. या बैठकीसाठी विद्युत मंडळाचे जायभाये साहेब, कळसकर साहेब तथा लोणारचे इंजिनियर साहेब तथा ठाकरे साहेब व भरपूर असे वरिष्ठ तंत्रज्ञ व लाईनमन सुद्धा उपस्थित होते. या कार्यक्रमास माजी सभापती लिंबाभाऊ पांडव तसेच शैलेश भाऊ बावस्कर, किशोरभाऊ गारोळे, प्रदीप बापू देशमुख, ॲडव्होकेट अनंतराव वानखेडे साहेब तथा ॲडव्होकेट गवई साहेब हे मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात तालुक्यातील शेकडो शेतकरी हे आपापल्या समस्या घेऊन उपस्थित होते. बऱ्याच शेतकऱ्यांनी लाईनी संदर्भात असलेल्या तक्रारी माननीय आमदार साहेबांच्या समक्ष विद्युत मंडळाचे अधिकारी जायभाय साहेब तथा कळसकर साहेब यांच्याकडे सुपूर्द करून त्या तक्रारीवर व त्यांनी दिलेल्या अर्ज संबंधित विचारणा केली. तर बऱ्याच शेतकऱ्यांनी शेती संबंधित विविध समस्याचे गाऱ्हाणे बैठकीदरम्यान मांडले. त्यावर उपाययोजना म्हणून आमदार साहेबांनी संबंधित अधिकाऱ्यांना जाब विचारून त्यांच्या समस्याची निरासन करण्याचे आदेश दिले. तर विद्युत मंडळाच्या कामकाजाचे जास्तीत जास्त कंत्राट दिलेले असतात. असे कंत्राटदार जे शेतकऱ्यांना त्रास देतात व शेतकऱ्यांच्या समस्या दूर करण्यास असमर्थ ठरतात, अशा कंत्राटदारांची लायसन ही ब्लॅक लिस्टमध्ये टाकावे, असे आदेश लोकप्रतिनिधी यांनी बैठकीदरम्यान दिले. तसेच शेतकऱ्यांच्या विद्युत पुरवठा संबंधी शेतीत पोल वाकलेले, लाईनचे तार झुकलेले या सर्व समस्या व काही जणांना कनेक्शन तात्काळ देणे व काही जणांचे प्रलंबित असलेले कनेक्शन ताबडतोब लावण्यासंबंधित सूचना दिल्या. मेहकरचे इंजिनियर कळसकर साहेबांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नाचे उत्तरे ढोलवा ढोलवीत दिले. सर्व शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्यावर मात्र आमदार साहेबांनी विद्युत कर्मचाऱ्यांना व अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले आणि खडसावून सांगितले की यानंतर माझ्या मेहकर लोणार मतदारसंघातील शेतकऱ्यांना वीज पुरवठा हा सुरळीत झाला पाहिजे. मी कोणाची हयगय करणार नाही आणि शेतकऱ्यांना त्रास दिला त्यांना ब्लॅकलिस्टमध्ये टाकून पुन्हा कधीच त्यांना काम न मिळवू देण्याची त्यांनी आश्वासन दिले. अशा तडफदार कर्तृत्वान आमदाराचे बैठकीदरम्यान सर्व शेतकरी बांधवांनी आमदार साहेबांचे कौतुकच केले. मागील 15 वर्षात पहिल्यांदाच शेतकऱ्यांना विद्युत मंडळाच्या अधिकाऱ्यांशी थेट प्रश्न विचारण्याचा या बैठकीदरम्यान अधिकार मिळाला, त्याबद्दल शेतकऱ्यांनी आमदार साहेबांचे आभार मानले. IB7 news channel, Buldhana Mehkar तालुका प्रतिनिधी प्रदीप सरदार तसेच जिल्हा प्रतिनिधी प्रल्हाद खोडके, बुलढाणा.
त्यांना कॉन्ट्रॅक्ट दिलेले आहे, त्यांना असं पगार देत नाही महावितरण, त्यांना पैसे देते, पगार नाही, पैसे कॉन्ट्रॅक्ट करले, ते फुकट करत नाही, ते फुकट करत नाही, पैशासाठी करतात. आणि त्यांना अपॉइंटमेंट केल्यानंतर सुद्धा ते काम करत नाही. माझी साहेब साहेब तुम्हालाच नाही, तुम्ही जर नाही ऐकलं मी वरिष्ठाकडे जाईल. यातल्या 10-5 ताबडतोब ब्लॅक लिस्ट मध्ये गेल्या पाहिजे. 10 ते 5 एजन्सी यांना काम पण मिळालं नाही पाहिजे, नाहीच पाहिजे. आणि या ब्लॅक लिस्ट मध्ये घातल्याशिवाय मी स्वतः राहणार नाही, कारण खूप त्रास दिला यांनी. हे काम करत नाही आणि या सगळ्या लोकांना ते अडचणीत आणतात, बरोबर आहे. आणि म्हणून यांना पैसा पाहिजे असतो. शेतकऱ्याचे पोल तसेच रस्त्यावर पडलेले असतात, उचलत नाही, पोल वाकडे पडलेले असतात. कळपीला गावाला गेलो होतो मी, त्या गावामध्ये अक्षरशः ती लाईन केबल आहे, केबल खाली आलेले आहेत. कधीही कुठला एखादा वाहन टेम्पो जरी गेलं तर तिथले ते केबल त्याला लागू शकतात. हा प्रश्न मी पालकमंत्र्यांना DPDC मध्ये पण सांगितला होता. त्यानंतर ते म्हणाले की आम्ही काय वाईट केलंय म्हणून, तुम्हीच मला सांगितलं होतं त्या बैठकीमध्ये. आणि म्हणून आपल्या भागामध्ये कुठेही जी वाकडा पोल, लटकलेली केबल अडचणीत आणि बरेच लोक आता म्हणतायत या ठिकाणी की एक दोन माणसं इथं मेलेले आहेत त्याच्यामध्ये, बरोबर, कोणामुळे, बरोबर. साध्या साध्या गोष्टी आपल्या हलगर्जीपणामुळे इकडे जीव जात आहे. आणि याला जबाबदार कोण आहे? एजन्सीज आहे. त्यांच्यावर FIR का करत नाही तुम्ही? का त्याची कदर करता? काय किंमत तुम्हाला? काय कुठेतरी बोललो आता तुम्हाला त्याच्यात एवढा इंटरेस्ट काय आहे त्यांच्या सांभाळण्यामध्ये? काय इंटरेस्ट आहे? इकडे शेतकरी ओरडतो, त्याचा फोन घ्यायचा नाही, बरोबर? एजन्सीला बोलायचं नाही आणि एजन्सीला सावरायचं. हे एजन्सी मुकाटपणानं त्याचं काम करतात, काय करतात नाही करतात तुमचं तुम्हाला माहिती. त्यांनी त्यांचं काम केलं असतं ते प्रश्नात आले नसते.